मुख्यमंत्र्यांच्या बोलावणीला नाही प्रतिसाद, बच्चू कडू ठाम, ट्रॅक्टर मोर्चा सुरूच. वर्धा जिल्ह्यातून निघालेल्या शेतकरी कर्जमाफीच्या ट्रॅक्टर मोर्चाचा आज दुसरा दिवस. बारा तासांचा एकशे तीस किलोमीटरचा प्रवास करून बच्चू कडू आणि त्यांचे कार्यकर्ते वर्ध्याच्या सुकळीबाई गावात पोहोचले. रात्री उशिरा भोजन करून हनुमान मंदिरात त्यांनी शेतकऱ्यांसह विश्रांती घेतली. कर्जमाफीचा निर्धार कायम ठेवत बच्चू कडू म्हणाले, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी हा लढा सुरूच राहील, आम्ही मागे हटणार नाही. महाराष्ट्रात शेतकरी आंदोलन पुन्हा पेट घेत असताना बच्चू कडूंच्या या निर्णयाकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
आम्ही आत्ताच सी एम साहेबांना मेसेज केला आणि बावनकुळे साहेबांना पण केला का इथे सगळे ए- ए- लाखो लोक येईल आणि आम्ही तिकडे जर गेलो तर आणि इकडे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ते कोण पाहणार? इकडे नेतृत्वच नाही आहे तर मग लोकांनी काही प्रॉब्लेम केले तर मोठी अडचण येऊ शकतं. हे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून त्यांना पण ते शक्य आहे, त्यांना पण ते अं, लक्षात अं, येऊ शकतंय. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं का तुमचा प्रतिनिधी इकडे पाठवा, आम्ही ज्या मागण्या केल्या त्याच्यातलं काय तुम्ही निर्णय घेऊ शकता, नाही घेऊ शकत, तसं पाठवा, म्हणजे आम्हाला निर्णय घ्यायला सोपं होईल ना.
उद्या सकाळच्या किती वाजता तुम्ही नागपूरला चालत?
आठ ते नऊ वाजता निघू आम्ही इथून.
उद्याला महायात्रा सभेला सभेला
सभेला आता सगळेच राहणार. अं, राजूजी शेट्टी आहे, अजितदादा नवले आहे, तिकडे तुमचे वामनराव चटप आहे, विजय जावंधिया आहे, अं, प्रकाशजी पोहरे आहे, विठ्ठल पवार आहे, तुपकर आहे. जे संघटनेचे सगळे अं, सगळ्या पक्षीय जे संघटना आहे, शेतकरी संघटना खास करून बळीराजा संघटना असेल, हे सगळे येणार.